ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
मित्र हो, नमस्कार. मी अशोक शिनगारे, जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी, ठाणे. आपल्याला कल्पनाच आहे, भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही देश आहे आणि आपल्या सर्वांचा लोकशाही हा प्राण आहे. प्राण आणि आत्मा याचं संवर्धन आपल्याला आपल्या कर्तव्यातून, कर्तव्यपूर्तीतूनच करता येऊ शकेल. यासाठी माझी आपल्याला नम्र विनंती आहे, नव्हे आग्रह आहे, 20 नोव्हेंबर बुधवार या दिवशी आपलं हे पवित्र हक्क मतदान करून आपण संपन्न करावं. आपल्यासोबतच आपल्या मित्रमंडळींना, कुटुंबियांनाही आपण मतदानासाठी आग्रह करावा ही विनंती. चला मतदान करूया, लोकशाहीचा धागा आणखी बळकट करूया. धन्यवाद.